जय श्रीराम. अयोध्यामध्ये आपल्या रामललांचं आगमन झालेलं आहे आणि या आनंदात आपण सर्व भारतात एक उत्सव दिवस म्हणून हा साजरा करत आहोत. ही नवीन दिवाळी सर्वांना खूप आनंदमय असो, ती असणारच आहे, कारण की आपले रामप्रभू हे त्यांच्या मुख्य स्थानी जाऊन बसलेले आहेत आणि तेथून ते सर्वांवर कृपेचा, आनंदाचा आणि भरभराटीचा वर्षाव करणार आहेत हे मात्र नक्कीच. तर आज नक्की दिवे लावायला विसरू नका. सुंदर अशा दिव्यांनी घर, अंगण, परिसर आणि आपल्या पूर्ण शहराला तसेच आपल्या पूर्ण भारताला जगमगाट करून टाकायचं आहे, कारण हृदयात वसणारे स्वामी आज मुख्य स्थानी विराजमान झालेले आहे. खूप सुंदर असं त्यांचं स्वरूप आपल्याला त्यांच्या बालरूपात बघायला मिळतं आहे. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरारमे. रामरक्षा ही इतकं मोठं औषध आहे की ज्याच्या पठणाचा चमत्कार घरोघरी बघायला मिळतो. रामनाम हे खूप छोटं आणि मनाला सुखवणारं आहे. या
सुंदर अशी सुबक रामनामाची रांगोळी काढून गुढी उभारली. रामराज्य स्थापन झालं आणि प्रभू त्यांच्या जन्मभूमीत विराजमान झाले म्हणून रामनामाचा कलश असलेली गुढी उभारली आणि माझा वैयक्तिक आनंद मी घरून व्यक्त केला. खूप ही गोड क्षण आता हा साजरा होत आहे, त्यामुळे गोड हलव्यांचीच माळ मी गुढीला घातली. ठीक बारा एकोणतीसला जेव्हा लाईव्ह प्रक्षेपण चालू होतं तेव्हा मी रांगोळीची आणि गुढीची पूजा केली आणि प्रभू रामचंद्रांचं स्मरण केलं. जय जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय. माझ्या परीने इथून घरून मी सहभाग घेतला आणि माझा आनंद अशा पद्धतीने व्यक्त केला. यानंतर संध्याकाळी दिवे लागणही करणार आहे.
जय श्रीराम.